आणि मी तर केस करणार आहे त्यांच्यावर. मी इलेक्शन संपायचीच वाट बघते.
देवेंद्र फडणवीस यांनी फाईल का दाखवली याचं उत्तर दिलं पाहिजे, खासदार सुप्रिया सुळे यांची टीका. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहे. त्यानंतर मात्र त्यांनी अजित पवार यांना फाईल दाखवल्याने अजित पवार स्वतः भाषणात म्हणाले, उपमुख्यमंत्र्यांनी अजित पवार यांना फाईल दाखवली कशी? आपण देवेंद्र फडणवीस यांच्यावर केस करणार, निवडणूक संपण्याची वाट पाहते आहे, त्यानंतर केस करणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी दिला आहे. असे केले असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर माफी मागण्याची देखील मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्यांना उत्तर द्यावं लागेल. राज्याला ऑन ऑथ जेव्हा आपण शपथ घेतो आणि राज्याचे मुख्यमंत्री असतो, फाईल्स कोणाला दाखवायलाच दाखवण्याचा अधिकार नाही. ज्या व्यक्तीवर आपण केस करतो त्या व्यक्तीला आपण बोलवून आपण फाईल दाखवतो हे योग्य आहे का? हा संविधानाचा अपमान आहे आणि म्हणूनच आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की याचं उत्तर स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांनी दिले पाहिजे. त्यांनी फाईल कशी दाखवली आणि का दाखवली असे सुप्रिया सुळे म्हणाल्या.
पक्ष फोडता तुम्ही, चिन्ह ठीक आहे, ते आमचा विषय आहे. तुम्ही म्हणाल आमचं काय झालं ना, आता तुमचा पक्ष नेला, चिन्ह नेलं, पण मला सांगा तुमच्या पोरांच्या नोकऱ्या ह्या नाकर्ते सरकारने दुसऱ्या राज्यात जाऊ दिल्या. मी एकटी म्हणत नाही, हेच कुठल्याही चॅनलला विचारा. आणि देवेंद्रजी म्हणतात की आम्ही खोटं बोलतो. देवेंद्रजी, गांधी चौक ना, गांधी चौकात तुम्ही या, मी येते, तुम्ही म्हणाल ती वेळ, फक्त तो लाईटचं काय करायचं ते ठरवा बाबा. मग ते आल्यावर कदाचित तो लाईट चालू होईल, उद्या चालू होतो ना आपण गेल्यावर, नाही तर मग आपलं भाषण संपल्यावर दहा वाजता चालू होईल. अरे काय रडीचा डाव खेळता हो हा. पण मला खरं सांगा, हे लाईट बीट ही काय गोष्टी आहेत का करण्यासारख्या? अहो ही सशक्त लोकशाही आहे. त्यांना वाटलं होतं अमर बाबूचा हा लाईट बंद केला तरी त्याला माहिती नाही असे चार लाईट देऊन ठेवलेत. आणि अंधारातूनच शेवटी उजेडाकडे माणूस जातो. आणि म्हणून आज यांनी किती अंधार करू दे, मला त्या अंधाराची भीती वाटत नाही. एक तर मला भीतीच वाटत नाही त्यांची. ज्याला कर नाही त्याला डर कसला. तुम्ही सगळ्यांनी ते पुस्तक वाचलं का? राजदीप सरदेसाईंनी एक पुस्तक लिहिलंय की सगळे पक्ष का फुटले, ते तुमच्या खेळ ना काय आईसमुळे फुटले, असं मी म्हणत नाही, ते पुस्तकात लिहिलंय की आम्ही सगळे छान झोपतो आता, याचं कारण असं की आम्ही आता भारतीय जनता पक्षावर गेले. त्याच देवेंद्र फडणवीसांना मला प्रश्न विचारायचा हो, पाच नाही दहा वर्षापूर्वी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस या पक्ष, या देशातला सगळ्यात भ्रष्टाचारी पक्ष म्हणून तुम्ही आमच्यावर आरोप करत होता. तुम्ही सगळ्यांना असं वाटत होतं की हो आम्ही भ्रष्टाचारी आहोत, लोकांनी आमच्याकडून तोंड फिरवलं. आज मी त्या देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारते की ज्या भ्रष्टाचारी राष्ट्रवादी काँग्रेसवर सत्तर हजार कोटी रुपयाचा तुम्ही आरोप केला, तो आरोपाची फाईल तुम्ही अजित पवारला दाखवली असं अजित पवारच म्हणाले. तुम्ही मला विचार करून सांगा, हा प्रश्न मी विचारते महिलांनो, तुम्हाला पण माहिती हा विषय की अजित पवारांनी भाषण केलं की ज्या फाईलवर ज्या देवेंद्र फडणवीसांनी आम्ही कोणी केले का आरोप अजित पवारांवर? कधीच नाही, आजही करत नाही. अजित पवारांची इन्क्वायरी कोणी लावली? भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीसांनी इन्क्वायरी लावली. इन्क्वायरीवर शेवटची सही कोणी केली? देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून केली. आणि देवेंद्र फडणवीस गावभर महाराष्ट्रात दहा वर्षापूर्वी फिरत होते की हो सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला, म्हणत होते की नाही? मग त्या सत्तर हजार कोटी रुपयाच्या इन्क्वायरीवर फाईल तुम्ही केली, तुम्ही शपथ घेतली संविधानावर हात ठेवून, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री होता, मग ती फाईल तुम्ही घरी कशी मागवली? आणि फाईल मागून ज्या अजित पवारांवर तुम्ही आरोप केले त्यांना घरी बोलवून तुम्ही ती फाईल कशी काय दाखवली? मला ह्याचं उत्तर पाहिजे. फक्त मला नाही, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला उत्तर पाहिजे याचं. कारण का फसवलंय आपल्याला देवेंद्र फडणवीसांनी. आणि मी तर केस करणार आहे त्यांच्यावर. मी इलेक्शन संपायचीच वाट बघते. मी केस एवढ्यासाठीच करणार आहे की खरं बोला, कधीतरी खरं बोला हो, खोटं बोला आणि रेटून बोला. या मायबाप जनतेची फसवणूक केली आहे, घोटाळा झाला का नाही याचा मला प्रश्नाचं उत्तर नकोय नुसतं, मला ह्याचं उत्तर पाहिजे की या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फाईल दाखवलीच कशी, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आम्हाला तुम्ही नॅचरली करप्ट पार्टी करून आमची बदनामी तुम्ही केली ना, आम्ही भ्रष्टाचारी होते ना, मग आमचा पक्ष फोडून तुम्ही त्यांना सत्तेत घेतला, मग भ्रष्टाचारी होतो का नाही? जर होतो तर काय करायचंय तुम्हाला माहिती, आणि नसलो तर त्या भारतीय जनता पक्षाने आणि देवेंद्र फडणवीसांनी हात जोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची माफी मागितली पाहिजे की हो मी खोटं बोललो, ही फसवणूक नाही झाली. अहो मला कधीच भीती वाटत नाही यांच्या समोर भाषण करायची. याचं कारण जसं अमर भाऊंचं आहे तसंच माझं आहे. अमर काळे और सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद हमारी ईमानदारी है, हे सांगायला मला अभिमान वाटतो तुम्हाला. आमच्याकडे नाही आईस बाईस, आमच्याकडे तोच बर्फ आहे जो आमच्याकडे लिंबू पाणीत आणि उसाच्या गुऱ्हाळात असतो. तर टरबूज कधी कधी खाते मी.
तुम्ही चालू करणार आहे? शेतीमध्ये करणार आहे तुम्ही? शेतकऱ्यांसाठी तीन लाख. बघा, आपला जाहीरनामा सगळ्यांनी वाचलेला, याचा मला सार्थ अभिमान. मला अभिमान वाटतोय की शेतकरी असेल, महिला असेल, या सगळ्यांसाठी आपलं सरकार आल्यानंतर आणि मग.